वंचित बहुजन आघाडीचा मोठा फायदा कपिल पाटील यांना होणार असल्याचा दावा आमदार किसन कथोरे यांनी पत्रकार परिषदेत केला. भिवंडी लोकसभा मतदारसंघात भाजपचे कपिल पाटील, काँग्रेसचे सुरेश टावरे व वंचित बहुजन आघाडीचे डॉक्टर अरुण सावंत यांच्यात तिरंगी लढत होत असून आमदार कथोरे यांनी ही निवडणूक प्रतिष्ठेची बनवली आहे. सध्या उन्हाचा पारा चाळीसच्या वर असला तरी आमदार कथोरे व कार्यकर्ते गावोगावी प्रचार फेऱ्या काढून मतदारांना मतदान करण्याचे आवाहन करत आहेत. मुरबाड विधानसभा मतदारसंघात विकासाच्या मुद्द्यावर पाटील यांना एक लाख मतांची आघाडी मिळेल असा विश्वास किसन कथोरे यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केला आहे. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार सुरेश टावरे यांची मते खाणार असल्याने आमचे काम सोपे झाले आहे असे ते म्हणाले. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी राजीव चंदन यांनी.
आज देशाचं जे नेतृत्व आहे त्या नेतृत्वाला ताकद देणं ही आज खऱ्या अर्थाने भारताच्या दृष्टीने महत्वाची, तुमच्या आमच्या दृष्टीने. ज्या वेळेला खरं म्हणजे मोदी साहेबांच्याकडचे जे काही निर्णय हे देश पातळीवरचे किंवा जागतिकच्या पातळीवरचे जे झालेले आहेत ते जर तुम्ही आम्ही विचार केला तर आजपर्यंत कधी या गोष्टी घडल्या नव्हत्या. आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की सव्वीस अकराला जो हल्ला झाला त्या हल्ल्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आज आपल्या घरात घुसून आपल्यावर अटॅक झाला होता. तो त्या टायमाला पूर्ण आढावा घेतला गेला. एक हजार पानाचा अहवाल युनोकडं आणि पाकिस्तानकडे पण पाठवला, त्याच्यातून निष्पन्न काहीच झालं नाही. शेवटपर्यंत अफजल खानला फाशी द्यायला सुद्धा फार अगदी त्याच्यात अडचणी निर्माण होऊन राहिल्या होत्या. ही परिस्थिती त्या टायमाची होती. आताची परिस्थिती बदलली आणि पुलवामाला जो हल्ला झाला त्याच्यानंतर त्याच आठवड्यामध्ये मोदी साहेबांनी पाकिस्तानमध्ये जशास तसं उत्तर देऊन त्याचा बदला घेतला. तो बदला घेण्या घेतल्यानंतर तो बदला घेतला हा तर झालाच, पण पूर्वीची परिस्थिती अशी होती, सव्वीस अकराला हल्ला झाला होता तर जागतिक बाबतीत तुम्हाला अनुभव किंवा आठवण असेल तर चेक करा, कुठल्याही देशाने आपल्या भारताचं समर्थन केलं नव्हतं. आज पंच्याहत्तर देशांनी आपल्या भारताचं नेतृत्व किती खंबीर आहे आणि पाकिस्तानने केलेला हा हल्ला किती चुकीचा होता हे दाखवण्याचा आणि त्याला पाठिंबा भारताला देण्याचा जो काम झालं ते कौतुकास्पद झालं आणि त्यामुळे भारताची मान खऱ्या अर्थाने उंचावण्यासाठी सगळ्यात चांगलं चित्र आज देशामध्ये आणि जगामध्ये तयार झालं. मोदी साहेबांनी जे काही बाकीच्या निर्णयांच्या बाबतीमध्ये आज तुम्हाला कल्पना असेल की देशामध्ये एकच फक्त नारा आहे, मोदींना विरोध.
छप्पन्न लोक एकत्र झाले, पण छप्पन लोकांना कोणालाही एकाला जरी विचारला ना तरी ते त्यांचा नेता हे कोणीच सांगू शकत नाही. छप्पन्न नेते तयार करून त्या पंतप्रधान पदाची वाटणी करणार आहेत का, हा महत्वाचा त्यांच्यासमोर प्रश्न आहे. तशी परिस्थिती इकडे नाहीये. इकडे एकमेव विषय चाललाय की मोदी साहेबांना पुन्हा पंतप्रधान करावं. आपल्या राज्यातलं चित्र तर अगदी त्याहूनही वेगळं आहे. महायुती जी झाली त्याच्यामध्ये शिवसेना जशाच तशा प्रकारचं उत्तर देऊन आज लढत आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये पुन्हा मोदी पंतप्रधान झाले पाहिजेत हा त्यांनी एक नारा उचललेला आहे. आपल्या मतदारसंघातली परिस्थिती एकनाथ शिंदे स्वतःच्या मतदारसंघातली म्हणजे स्वतःच्या बोललं तर त्यांच्या मुलाच्या त्याच्यापेक्षा जास्त इकडच्या मतदारसंघात काम करतात आणि एक वेगळ्या प्रकारचं चित्र त्यांनी बनवण्याचा प्रयत्न केलाय. मी त्यांच्या भागामध्ये करतोय कारण तो पूर्वी माझा मतदारसंघ होता. चार मतदारसंघ माझ्याकडं माझ्याकडचे आहेत ते पूर्वीचे, त्यामुळं अशा प्रकारचं एक वेगळ्या विचारातून आम्ही लढतोय. मी माझी माझ्या तालुक्यातल्या सगळ्या मतदारांना तुम्हा सगळ्यांना एक विनंती एकच आहे की मागच्या टायमाला आपल्या तालुक्यातून मतदान झालं होतं सगळं पंच्याऐंशी हजार, नवीन नोंदणी केली जवळजवळ आपण एक लाख वीस पंचवीस हजारापर्यंत जायला पाहिजे. एक लाख छप्पन्न हजार मतदान आहे ना, आणि आम्ही आमचा टार्गेट एकच आहे, एक लाखापेक्षा अधिक मताधिक्य केवळ मुरबाड तालुक्यातून ओव्हरब्रिज मंजूर झालंय. एक झालं त्याचं. वाशिंदचा कित्येक खासदार झाले, वाशिंदचा ओव्हरब्रिजचा काही ठिकाणा नव्हता, त्याचं काम चालू आहे आता, मंजूर तर सोडा त्याचं काम चालू आहे, म्हणजे ते झालं. मुरबाड रेल्वेला मी साक्षीदार आहे, पन्नास टक्के राज्य सरकारने निधी द्यावा ही मागणी होती, ती पण आपल्या शासकीय योजनांच्या जत्रेमध्ये. त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी शब्द दिला होता, सातशे सव्वीस कोटी रुपयाचा आराखडा तयार झाला आणि पन्नास टक्के मुख्यमंत्र्यांनी सिग्नल दिल्या दिल्या रेल्वे मंत्र्यांनी त्याची तयारी पूर्ण केली. ती नुसती पूर्ण केली नाही तर ती दोन हजार चोवीसला रेल्वे धावली पाहिजे अशा प्रकारचा आराखडा तयार करून हे आचारसंहिता संपल्यानंतर त्याच्या कामाला सुरुवात होते.